हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
काल रात्री बोलणं झालंय, आज सकाळी बोलणं झालंय. माझं बोलणं कारण की ताई आणि माझं नातं बहीण भावाचं नातं असल्यामुळं राजकीय विचार वेगळे झाले म्हणून नातं तुटत नसतं. बहीण भावाचं नातं पुढेही कायम राहील. मी कुणालाही अपयशी ठरलं म्हणणार नाही.
मग घुसमट काय झाली नेमकी तिथे? काय मागितलं काय आणि दिलं काय?
असते काय ते राजकीय गोष्टी आज बोलायच्या नसतात, ज्या योग्य वेळी त्या मी बोलेन. पण मी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून परत ज्या पक्षातून माझी राजकीय कारकीर्द सुरू केली होती त्या माझ्या पक्षामध्ये परत आलेलो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करू.
भाजपचा कारभार कसा वाटला तुम्हाला एक पूर्ण तुमच्या कालावधीमध्ये?
चांगलं आहे, चांगलं आहे.
आता सध्या?
कुठल्याही कसं आहे की कुणाचं घर वाईट म्हणण्याचा अधिकार मला नाही. मला जे पटलं, मला जे योग्य वाटलं, जी पक्ष वेळेची आणि काळाची गरज होती आणि ज्या म्हणजे मी तुम्हाला सांगले की ज्या राजकारणाची माझ्या स्वतःच्या राजकारणाची सुरुवात ज्या पक्षातून ज्या सहकाऱ्यांबरोबर झाली त्या परत सहकार्यामध्ये येण्यामध्ये मला काही दुमत म्हणजे वेगळं असं वाटलं नाही.